मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे. मंडळी, या महिन्यापासून म्हणजेच माघ महिन्यापासून आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील दत्तभक्तांची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं अत्यंत पवित्र असं दत्तस्थान म्हणजेच सांगलीजवळील नृसिंहवाडी हे अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र. दत्त अवतार म्हणजे प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती महाराज यांनी त्यांच्या बारा वर्षाच्या पवित्र वास्तव्याने पुनीत केलेले स्थान म्हणजेच आपली narsobachi wadi नृसिंहवाडी. या नृसिंहवाडीमध्ये दर महिन्याला दत्तपादुकांच्या स्थानामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने अगदी वर्षभर प्रत्येक महिन्याला सुरू असतात. आपण सर्व भाविक मंडळीसुद्धा या धर्मस्थानामध्ये दत्तपादुकांच्या दर्शनाच्या ओढीने येत असता. तेव्हा या दर महिन्याच्या नृसिंहवाडी तीर्थक्षेत्रातल्या कार्यक्रमांची माहिती आपल्याला मिळत राहिली तर आपण सुद्धा या कार्यक्रमांचा आनंद प्रत्यक्ष या राजधानीच्या ठिकाणी म्हणजेच नृसिंहवाडीच्या ठिकाणी घेऊ शकता. चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेऊया ते म्हणजे दोन हजार बावीस या माघ महिन्यातल्या नृसिंहवाडी येथे कोणते उत्सव साजरे केले जातात आणि केले जाणार आहेत, यावर्षी त्या उत्सवांची रूपरेषा कशी असणार आहे, कोणत्या दिवशी कोणते धार्मिक कार्यक्रम होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमांचं धार्मिक महत्त्व, महात्म्य काय आहे. या माघ महिन्यामध्ये दोन मोठे उत्सव साजरे केले जातात नृसिंहवाडीमध्ये. पहिला उत्सव म्हणजे कृष्णावेणी उत्सव आणि दुसरा उत्सव म्हणजे गुरु प्रतिपदा. रथसप्तमीपासून पुढे दहा दिवस हा उत्सव म्हणजे कृष्णावेणी उत्सव सुरू होत असतो. हा उत्सव कृतज्ञतेचा उत्सव आहे. अखिल मानवी जीवनाला सभ्यता, संस्कृती, साहित्य, इतिहास, कला अशा विविध अंगांनी परिपूर्ण आणि पुष्ट करणारी कृष्णा ही नदी नसून प्रत्यक्ष कामधेनूच आहे आणि तिचे हे ऋण फेडण्यासाठी परम दत्त भक्त श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभेस्वामी महाराज यांनी हा उत्सव सुरू केला वाडीमध्ये. गेली शंभर वर्षापेक्षाही अधिक काळ हा उत्सव तितक्याच उत्साहात, तितक्याच भक्तिभावात आपल्या ह्या नृसिंहवाडीमध्ये सुरू आहे. या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये केवळ एका अखंड लाकडामध्ये कोरलेली कृष्णावेणीच्या मूर्तीचं पूजन अर्चन तर होतंच, परंतु त्याचबरोबर भजन, कीर्तन, प्रवचन, संगीत, वादन, पुराण, पारायण, रुद्रस्वाहाकार असे विविध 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 प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा या दहा दिवसामध्ये महाराजांच्या सानिध्यामध्ये पार पडतात.
मंडळी, या कार्यक्रमांचा नृसिंहवाडीमधील कृष्णामाईच्या घाटावर बसून प्रत्यक्ष दत्त महाराजांच्या सानिध्यात आणि सुंदर अशा धार्मिक वातावरणामध्ये आस्वाद घेणं म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गसुखच आहे. ज्यांनी ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे त्यांना एकदा विचारून बघाच. आणि हो मंडळी, तुम्हाला सुद्धा जमलं तर अवश्य हा अनुभव जीवनामध्ये एकदा अवश्य घ्याच. कृष्णावेणी, कृष्णावेणीच्या मूर्तीची पूजा, प्राणप्रतिष्ठा आणि ही मूर्ती मिरवत नेण्याचं भाग्य गेल्या अनेक वर्षापासून कागलकर घराण्याला लाभलेलं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अगदी पहाटे मूर्तीची साग्र संगीत पूजा केली जाते. ताल, वाद्य आणि छत्रचामरांच्या भावपूर्ण थाटामध्ये विविध प्रकारची स्तोत्र, विविध प्रकारच्या पद, आरत्या म्हणत विविध रंगबेरंगी रांगोळ्यांनी सुशोभित केलेल्या रस्त्यांवरून ही महाराजांची मिरवणूक, म्हणजेच ह्या देवीची मिरवणूक, मूर्तीची मिरवणूक दत्त महाराजांच्या सानिध्यात कृष्णेच्या काठावरील चौथऱ्यावर या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते आणि तिच्या सानिध्यात पुढे दहा दिवस हा कृष्णावेणी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या कार्यक्रमामध्ये विविध ठिकाणाहून आलेले कीर्तनकार, गायक, वादक, प्रवचनकार आपली सांस्कृतिक आणि आध्यात्मिक सेवा अगदी भावपूर्ण वातावरणात अर्पण करत असतात. मंडळी, यावर्षी म्हणजे दोन हजार बावीसमध्ये या माघ महिन्यातला उत्सव असणार आहे रथसप्तमी सोमवार दिनांक सात फेब्रुवारीपासून सतरा फेब्रुवारी गुरुवारपर्यंत. म्हणजे यावर्षी मात्र हा कार्यक्रम अकरा दिवस चालणार आहे आणि यापैकी कोणत्याही दिवशी आपल्याला वेळ असेल तर अवश्य ह्या कार्यक्रमामध्ये हजर राहून हा आनंद आपण उपभोगू शकता. नृसिंहवाडीमधील दुसरा मोठा उत्सव म्हणजे गुरु प्रतिपदा. हा उत्सव म्हणजे श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री शैल्य क्षेत्र कर्दळीवनात गमन केले तो दिवस म्हणजेच माघ कृष्ण प्रतिपदा अर्थात गुरु प्रतिपदा. दत्त अवतारी श्री गुरु नृसिंह सरस्वती आपल्या शिष्यांना घेऊन श्री शैल्य क्षेत्री आले आणि आपल्या अवतार समाप्त करण्याचा काळ आलेला आहे असं सांगून पाताळ गंगेच्या काठावर अनुष्ठानाला बसले नेहमीप्रमाणेच. आणि नंतर शिष्याने बनवलेल्या तराफ्यावर बसून, अगदी फुलांनी सजवलेला तो तराफा, त्याच्यावर बसून आपल्या शिष्यांच्या नजरेसमोर पाताळ गंगेच्या प्रवाहाबरोबर कर्दळी वनात अदृश्य झाले. दत्तभक्तांसाठी हा गहिवर मात्र मनामध्ये तसाच सासून साठून राहिला आणि लक्षात राहिले ते म्हणजे श्री गुरूंचे शब्द, मीच आहे या पादुकांमध्ये, माझे अवतार कार्य संपलं असलं तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही सदैव दीन दुबळ्यांची सेवा अगदी मनापासून करा. माझ्यावरील दृढ विश्वास आणि अविरत भक्तीच तुम्हाला तारून नेणार आहे. या पादुकांवर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि चिंतामुक्त, व्याधीमुक्त, समृद्ध असं परिपूर्ण आयुष्य जगा.
गुरुप्रतिपदाच्या या उत्सवात वाडीच्या प्रत्येक घरातला ज्येष्ठ स्त्री पुरुष पंधरा दिवस श्रींच्या स्मरणासाठी उपवास करतात. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या उत्सवामध्ये सात दिवस देवाचं द्वार म्हणजे मंदिर चोवीस तास उघडं असतं. हो मंडळी, चोवीस तास हे मंदिर उघडं असतं आणि या काळामध्ये भक्तांच्या वार्षिक महापूजा नित्य चालू असतात. रात्री बारा नंतर महा पादुकांची महापूजा केली जाते. जी महापूजा आपण पाहिली असेल तर ती दुपारची असते. तर देवाचे नित्य कार्यक्रम, पालखी वगैरे हे सगळे कार्यक्रम अगदी पहाटे पाचपर्यंत सुरू राहतात, म्हणजे संपूर्ण जागरण. मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या ओवरीमध्ये सात दिवस श्री नृसिंह सरस्वती महाराजांची उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवलेली असते. पंचमीच्या दिवशी गोपाळकाळा दहीहंडी होऊन उत्सवाची सांगता होते. असा हा गुरुप्रतिपदा उत्सव म्हणजे श्री गुरूंच्या आठवणीने ओथंबलेल्या उत्सव, अंतःकरणाला चटका लावणारा असा हा उत्सव साजरा केला जातो आपल्या ह्या नृसिंहवाडीमध्ये. यावर्षी हा गुरुप्रतिपदा उत्सव सुरू होणार आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस आणि वार असणार आहे गुरुवार. माघ शुद्ध पौर्णिमा ते माघ कृष्ण पंचमीपर्यंत वाडी क्षेत्रामध्ये साजरा होणारा उत्सव म्हणजे सर्व उत्सवामध्ये श्रेष्ठ आणि या संपूर्ण वर्षातला शेवटचा मोठा उत्सव म्हणून प्रसिद्ध आहे वाडी क्षेत्रामध्ये. मंडळी, ही होती माहिती माहिती नृसिंहवाडीमध्ये माघ महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या दोन प्रमुख उत्सवांची. मंडळी, नृसिंहवाडी म्हणजे दत्त महाराजांचं अप्रतिम असं अलौकिक असं राजधानीचं ठिकाण. आपणही नेहमी जात असाल, या उत्सवांची माहिती मिळाल्यामुळे याचा लाभ या महिन्यामध्ये घेता आला तर अवश्य घ्या. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. कळावे लोभय असावा. धन्यवाद.